किंवा आता जे काही लावण्या डीजेवर चाललेल्या आहेत ते तेवढ्यापर्यंतच राहू द्या, पण खरी lavni ही ढोलकी, टाळ, पायपेटी शिवाय अ, lavni lavni नाहीये. आणि अ, ज्या खरोखर ज्या पारंपरिक लावण्यवती आहेत त्यांना जाऊन बघा की त्या lavni कशा करतात.
म्हणजे नवीन अ, मुलांना किंवा कॉलेजच्या मुलं मुलींना एन्जॉय करण्यासारख्या लावण्या वाजल्या पाहिजेत, त्याच्यावर नाचलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण पारंपरिक त्याच्यातूनच, पारंपरिक मधूनच आम्ही तो एक अ, वेगळीकडे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आवडतोय लोकांना खूप.
वेगळा वेगळा
बरं, नाटक असेल तर सगळं क्लीन, सगळं अरे नाटक आहे नाटक आहे असं. आणि जेव्हा लावणीचे कार्यक्रम असतात तेव्हा आरामात सगळं अ, चाललंय, मस्त चाललंय, इथे बल्ब नाहीये, इथे हे नाहीये, तिथे आमच्या कंप्लेंट्स असतात की हे नाहीये आम्हाला, तुम्ही द्या आणून. आम्हाला बोलावं लागतं, तसं नाटकाला नाही बोलायला लागत.
किंवा जे खरोखर ढोलकी वादक आहेत, पायपेटी प्लेअर आहेत, जे अ, तमाशामधून आलेले आहेत, पारंपरिक अ, रित्या आलेले आहेत, त्यांना जाऊन बघा, त्यांचे कार्यक्रम असतात, तुम्हाला खरंच कळेल की खरी lavni काय आहे.
म्हणजे नवीन अ, मुलांना किंवा कॉलेजच्या मुलं मुलींना एन्जॉय करण्यासारख्या लावण्या वाजल्या पाहिजेत, त्याच्यावर नाचलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण पारंपरिक त्याच्यातूनच, पारंपरिक मधूनच आम्ही तो एक अ, अ, थोडासा अ, अ, काय म्हणतात त्याला, वेगळीकडे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आवडतोय लोकांना खूप.
वेगळा वेगळा
खूप गर्दी होते, खूप रिस्पॉन्स छान आहे. तर तुम्ही पण या कार्यक्रमाला आणि मज्जा करा.
<laughs> वेगळा काहीतरी प्रयत्न करतोय.
<laughs>
अ, lavni म्हटलं की आजकाल जे काय आपण बघतोय तर अ, ते न दाखवता आम्ही बाज तोच ठेवून त्याच्यात वेगळं काय करता येईल, किंवा जसं धनश्री म्हणाली आजच्या युथला कसं आपल्याकडे वळवता येईल, तर त्यांचं थोडंसं त्या युथला काय आता असं आवडतं, नवीन काय आवडतं त्याचा थोडासा विचार करून आम्ही त्यात काहीतरी, जसं तुम्ही रॉक्स हे जे टायटलच्या शेवटी आहे तर ते रॉक्स सुद्धा आपल्या कार्यक्रमात बघायला मिळतं, लावण्यांमध्येच हा, लावण्यांमध्येच बघायला मिळतं, पण तो बाज न सोडता किंवा ती जी एक अ, छोटीशी आणि जी थिनशी लाईन असते जी वल्गॅरिटीकडे वळत नाही, तर बोल्ड वाटली पाहिजे. परफॉर्मन्स आपला किंवा शो म्हणा किंवा किंवा जो काही आपण अटायर आपण करतो तो नेहमी आपला बोल्ड असावा, वल्गर नसावा, हे माझं नेहमी सांगणं आहे. आणि तोच विचार करून आम्ही अ, ह्या कार्यक्रमाची निर्मिती स्मित हरी प्रोडक्शनने केलेली आहे. आणि जसं प्रत्येक शो वेगवेगळ्या पद्धतीने करतो, जसा आमचा लावणीचा कार्यक्रम आहे, जसा आमचा दुसरा एक लावणीचा पाहुणं जरा जपून अ, कार्यक्रम आहे, तसाच हा कार्यक्रम फक्त lavni न घेता त्यात आम्ही फोक सुद्धा टाकलेला आहे, रॉक सुद्धा आहे आणि त्या तिन्ही गोष्टींचा एवढा छान असा संगम केलेला आहे, तोच आहे लावणीचा आमचा show folk Lavani rocks.
Folk Lavani rocks.
अ, उद्देश असाच आहे की अ, आता नवीन मुलं मुलींना lavni नक्की काय आहे हे माहिती नाही.
हम्म.
सो मग आम्हाला असं वाटतंय की निदान अ, त्यांच्या कलेने जर आम्ही घेऊन lavni काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला तर निदान ते आमच्याकडे अट्रॅक्ट होतील किंवा त्यांना आवड निर्माण होईल लावणीची. सो इतकाच आमचा प्रयत्न आहे, कारण आम्हाला lavni अ, महाराष्ट्र महाराष्ट्रात काय फक्त पूर्ण क- कानाकोपऱ्यात पोहोचवायची आहे. तो आमचा अ, निर्मळ आणि निखळ प्रयत्न सुरू आहे.
आणि मोठी गोष्ट या कार्यक्रमाची ही आहे की लावणीसोबत फोक, आपलं परंपरा, आपली पारंपरिक जे अ, लोककला आहे त्याची सांगड कशी घालायची, lavni आणि फोकला धरून आणि प्लस त्यात वेस्टर्न थोडासा टच कसा तडका द्यायचा, जेणेकरून अ, आत्ताचं जनरेशन आहे किंवा जे आपलं जुनं जनरेशन आहे ती लोकं पण येतात, त्या लोकांना पण आवडतो हा कार्यक्रम आणि त्यांना हे खूप असं बघायला छान वाटतंय की अ, सगळ्या गोष्टी एका पॅकेजमध्ये बघायला मिळतात आणि ते सगळ्यांनाच आवडतं ना, एका तिकीटमध्ये एवढं सगळं बघायला मिळत असेल तर फायदाच आहे ना.
हम्म. म्हणजे lavni पण आहे, फोक गाणी पण आहेत, त्याच्यातून अ, अ, थोडे थोडे आयटम सॉंग्स पण आहेत आणि अ, त्याच्यानंतर अ, आमच्या दोघींचे डुएट सॉंग्स आहेत.
हा. हम्म.
अ, त्याच्यानंतर अ, पारंपरिक गवळण आहे.
म्हणजे ह्यात तुम्हाला गवळण बघायला मिळेल, वारी बघायला मिळेल, lavni बघायला, शक्तितुरा बघायला मिळेल, अगदी सगळं बघायला मिळतं एका पॅकेजमध्ये.
हम्म. हम्म.
तर मग ते धमाका आहे हा ऍक्च्युली.
हम्म.
लाईव्ह कला सादर करणं हे तितकंसं अं, काय म्हणतात ते सहज सोपं नाहीये. बऱ्याच अडचणी येतात. अनेकदा ऑन स्पॉट देखील लाईव्ह तुम्ही नृत्य करत असताना सुद्धा अनेक अनेकदा अडचणी येतात.
हम्म.
अशा काही अडचणी आता आल्या आहेत का आणि त्या अडचणींना टॅकल कसं करतात?
बापरे, अशा अडचणी प्रत्येक शोला येतात आणि लाईव्ह शो करताना तर बऱ्याच येतात.
<laughs> हम्म.
आर्टिस्टला येतात, म्युझिशियनला येतात, सिंगर्सला येतात आणि सगळ्यात जास्त येतात त्या डान्सर्सला येतात, कारण किती काही झालं तरी डान्सर हा स्टेजच्या समोर ऑडियन्सला दिसत असतो.
हम्म.
त्यामुळे अशा गोष्टी खूप येतात. आता हे सगळे आमचा हा टोटल ग्रुप जो आहे म्युझिशियनचा म्हणा, सिंगर्स म्हणा, हे सगळे नवीन आहेत आणि इथे असं झालंय की परफॉर्मर जे आहोत आम्ही, ते आम्ही सगळे सिनियर आहोत. तर आमच्यावर ऍक्च्युली मोठी जबाबदारी आहे की त्या मुलांना सांभाळून कसं घ्यायचं, कारण ती लोकं असे जरा जरी चुकलं तरी ते असे बिचारे घाबरतात. तर त्यांना सांभाळून घ्यायचं काम आमचं आहे आणि ते आम्ही चोखपणे अ, पार पाडतो.
हम्म.
तर हे तर अनुभव सगळ्यांना येत असतात. म्हणजे तिकडे अ, मी आता असं म्हणते पण नवीन काय आणि जुनं काय अशातलं नाहीये. जुनी लोकं सुद्धा लाईव्ह करताना चुकतात किंवा आम्ही स्वतः सुद्धा आम्ही फंबल होतो किंवा चुकतो, पण त्याच्यावर मात करून आपण परफॉर्मन्स पुढे देणं हा अनुभवाचे बोल आहेत ना. तर आपण जसं आपलं लाईफ याच्यामध्ये या करिअरमध्ये घालवतो तसं आपल्याला अनुभव येत जातो आणि त्याच्यावर मात करणं आपण आपोआप शिकत जातो.
तुमचं असं कोणी गुरु आहे का, म्हणजे lavni इंडस्ट्रीमध्ये ज्यांच्याकडे पाहून तुम्हाला पॉझिटिव्हिटी येते आणि तिथून सुरुवात केली, असं काही आहे?
अ, मी तर अ, आकांक्षालाच बघते लहानपणापासून. त्याच्यानंतर अ, अ, मायाताई आहेत, मायाताईंना बघत आले. त्याच्यानंतर अ, माझी फेवरेट म्हणशील तर मग संध्या.
आणि तिचे डान्स बघून किंवा मग मी तसा करण्याचा प्रयत्न करते, कारण एक वेगळं काही स्टाईल बघायला मिळते ऑडियन्सला, असा मी नेहमी प्रयत्न करत असते. कारण आपण वेगवेगळ्या गाण्यांमधून जर वेगवेगळा प्रेझेन्स दाखवला ना त्या गाण्यांमध्ये तर एक मजा येते बघायला पण आणि आपल्याला करायला पण, असं मला नेहमीच वाटतं. त्याच्यामुळे माझे प्रत्येक गाण्याचे पॅटर्न्स असतात ना डान्सचे, ते वेगवेगळे असतात आणि मग करायला पण मजा येते.
माझं विचाराल तर माझं अ, गुरु नाही, मी स्वतःला एकलव्य म्हणते आणि म्हणून माझ्या डॉक्युमेंटरी पण आलेली आहे एकलव्य नावाची. कारण मी पण अ, मला कोणी प्रशिक्षण दिलं नाही लावणीचं. मी प्रत्येक ज्या ज्या जुन्या आर्टिस्ट आहेत, चांगल्या लावण्यवती आहेत, मायाताई म्हणा, सुरेखाताई म्हणा, प्रियंका शेट्टी म्हणा, यांचे कार्यक्रम बघून बघून मी शिकलेली आहे. मी कोणाकडेच जाऊन असं कधी म्हटलं नाही मला lavni शिकवा, नाही. मी त्यांच्यातलं काय आहे तर प्रियंका शेट्टीची एनर्जी आहे, सुरेखाबाईंची अदाकारी आहे, मायाताईंचा स्टॅमिना आहे, या गोष्टी सगळ्या घेत घेत मी माझी स्वतःची ओन स्टाईल निर्माण केली. त्यामुळे मी एकलव्य आहे.
सो खरं तर आता आपण बघतो की लावणीचे इतके शो होतात, म्हणजे त्याला lavni म्हणतात की नाही हे माहित नाही, बट खूप जण आता त्याला डीजे lavni म्हणतात आणि ते वेगवेगळे शो.
हम्म. हम्म.
या दोघी यामध्ये तुमचं दोघींचं काय आहे की खरंच ती lavni आहे?
नाही, जिथे ढोलकी वाजत नाही तिथे lavni नसते, असं माझं असं म्हणणं आहे. सो अशोक, सगळ्यांचंच म्हणणं आहे.
माझं ना आपल्या सगळ्यांचंच आहे गं, सगळ्यांचंच आहे.
तर ढोलकी जोपर्यंत आम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत आम्हाला पण मजा येत नाही नाचायला. जोपर्यंत आमच्या पायात घुंगरू नसतात तोपर्यंत ती एनर्जी मिळत नाही. तुम्ही असा परफॉर्म करायला सांगा आणि आम्ही जेव्हा घुंगरू घालून प्रेझेंट होतो ना रंगमंचावर, तेव्हा एक वेगळी एनर्जी असते आमच्या बरोबर. सो मग आता माझ्या बोलताना पण अंगावर काटा येतोय. <laughs> सो मी सांगू शकत नाही, तो अनुभव एक वेगळा आहे, तो प्रत्येकाने घ्यावा, प्रत्येक नवीन मुलीने घ्यावा असं आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे ज्या कोणी लावण्यवती नवीन येतील त्यांना आमचं सांगणं आहे आमच्या सगळ्यांकडून की lavni ही डीजेवर करता येते, पण तिची तिचा जो प्रेझेन्स आहे ना तो तुम्हाला मिळणार नाही, तो अनुभवता येणार नाही. फक्त lavni वाजते, बोल वाजताय, ढिंचक ढिंचक वाजतंय, आपलं चाललंय गाणं आहे, ओके. पण खरी lavni जर तुम्हाला ऐकायची असेल आणि ती करायची असेल तर त्याला ढोलकी अशा सगळे जे वादक आहेत आपले ते आपल्या बरोबरच पाहिजे, तरच lavni प्रेझेंट करता येते.
ढोलकी डीजेवर कशी ऐकायला वाटेल तुम्हाला? जसं आपण आधी नाईन्टीज मध्ये बघायचो की झनकार बीट्स, एक्स्ट्रा झनकार बीट्स लागायचे, ढिंचाक ढिंचाक ढिंचाक. तो एक्स्ट्रा वाला बाज असतो तो ठीक आहे, तो एक्स्ट्राच राहू दे लावणीमध्ये. जर कोणाला वाटत असेल किंवा आता जे काही लावण्या डीजेवर चाललेल्या आहेत ते तेवढ्यापर्यंतच राहू द्या, पण खरी lavni ही ढोलकी, टाळ, पायपेटी शिवाय अं, lavni lavni नाहीये. आणि अं, ज्या खरोखर ज्या पारंपरिक लावण्यवती आहेत त्यांना जाऊन बघा की त्या lavni कशा करतात, किंवा जे खरोखर ढोलकी वादक आहेत, पायपेटी प्लेअर आहेत, जे अ, तमाशामधून आलेले आहेत, पारंपरिक अ, रित्या आलेले आहेत, त्यांना जाऊन बघा, त्यांचे कार्यक्रम असतात, तुम्हाला खरंच कळेल की खरी lavni काय आहे.
बरं, समाजात वेगवेगळ्या विचाराची लोक राहत असतात आणि अ, lavni काही लोकांना कळत सुद्धा नाही आणि ते म्हणजे असतं ना की नाक मुरडणं वगैरे सुरुवात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली, तुम्हाला असं ट्रोलिंगचा सामना करावा लागला का, किंवा ही लावणीच करते किंवा हे असंच करते, आणि प्रत्येक वेळी काही ना काही पाय खेचणारे लोक असतात, असे तुमच्या बाबतीत काही किस्से घडले?
हम्म, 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 हम्म.
आमच्या बाबतीत बरेच घडलेले आहेत आणि आत्ताही मला खूप असा फ्रेश अनुभव येतो, कारण मी नाटकात कामं केली करते आता सध्या तरी. आधी पण करत होते, म्हणजे सुयोग पासून माझी सुरुवात झाली, इच्छा माझी पुरी करा. पण ज्या नेहमीच्या ज्या ट्रीटमेंट्स असतात ना त्या खूप वेगवेगळ्या असतात. नाटकाला वेगळी असते आणि लावणीचा कार्यक्रम असतो ना तेव्हा वेगळी असते. तेव्हा आमची अशी चिडचिड होते, कारण मी स्वतः लावण्यवती असल्यामुळे मग मला असं वाटतं की हे इथे का नाहीये, मग मग इथे का अशी वागणूक आहे.
हम्म.
बरं, नाटक असेल तर सगळं क्लीन, सगळं अरे नाटक आहे नाटक आहे असं. आणि जेव्हा लावणीचे कार्यक्रम असतात तेव्हा आरामात सगळं चाललंय, मस्त चाललंय, इथे बल्ब नाहीये, इथे हे नाहीये, तिथे आमच्या कंप्लेंट्स असतात की हे नाहीये आम्हाला, तुम्ही द्या आणून. आम्हाला बोलावं लागतं, तसं नाटकाला नाही बोलायला लागत. आता मी अभिनेत्री आहे पण तरी सुद्धा मी लावणीच्या बाजूने नेहमीच उभी असते आणि नेहमी उभी राहणार. आणि ट्रोलिंग म्हटलं तर ते काय हत्ती चालत असल्यावर कुत्रे भुंकतातच ना, सो आम्ही लक्ष देत नाही त्याच्याकडे. आम्हाला काय करायचंय, लावणीसाठी काय करायचंय हे आम्ही शेवटपर्यंत करतच राहणार.
अजूनही लावण्यवतीला बाई, बाया आल्या, तमाशातल्या बाया आल्या असं काहीतरी कानावर येतं. अजूनही मी जेव्हा यात्रेचे कार्यक्रम करते तेव्हा तिकडे अ, गाडी थांबली की उतरल्यावर असं कानावर आपल्या ऐकू येतं ना की एखादा म्हणेल की अरे डान्स ग्रुप आला किंवा असं काय, पण तिकडे बाया आल्या, बाया, तमाशातल्या बाया आल्या, हे असं म्हणजे मुंबईतला ग्रुप नेला तरी सुद्धा तेच ऐकायचंय. किंवा अम, एक किस्सा मी तुम्हाला सांगेन, जेव्हा आम्ही यात्रेच्या शो साठी गेलो होतो आणि तिकडे आम्ही उतरलो आणि आम्ही त्यांना विचारलं की फ्रेश व्हायचंय कुठे जाऊ, तर ते आम्हाला म्हणतात की बालदी आणली आहे का तुम्ही तुमची. तर आम्ही असं थोडा वेळ म्हटलं, असं एकमेकींकडे बघतोय की बालदी म्हणजे, तर ते म्हणतात हा तुम्ही बालदी आणली असेल ना तुमची, म्हणजे पाणी भरून देतो. म्हटलं काका आम्ही कुठून बालदी आणणार, आम्ही मुंबईवरून आलो. अच्छा अच्छा मुंबईवरून आलात होय, आम्हाला वाटलं तमाशातले आहात ना, तमाशात कसं सगळं घेऊनच फिरतात.
म्हणजे
म्हणजे मला असं म्हणायचंय की भले तमाशा आणि मुंबईतल्या फरक नाही, लावण्यवती लावण्यवती आहे ना. तुम्ही जसं धनश्री म्हणाली की नाटक म्हटलं की ते तुम्ही त्यांना स्टँडर्ड सगळं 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 सगळं, आणि लावण्यवती म्हटल्या किंवा लावणीचा कार्यक्रम म्हटल्या की होईल ना रे, करतील ना आपलं आपलं, कुठेतरी ते शाळेच्या वर्गात द्यायचं तयार व्हायला, नाटक असलं किंवा इव्हेंट असले की व्हॅनिटी व्हॅन्स असणार बाहेर उभ्या, हे खूप होतं, अजूनही होतं, अजूनही होतं.
अ, आपल्याला तर ट्रोलिंगचा सामना करावा लागतो, पण आपल्यासोबत घरच्यांना पण सामना करावा लागतो, कधी त्यांनाही त्यांच्याही कानावर पडत असतं.
हम्म.
असं तुमच्या बाबतीत कधी झालं का, किंवा घरच्यांनी किती सपोर्ट केला या?
नाही, माझ्या बाबतीत असं नाही झालं आणि माझ्या घरच्यांच्या बाबतीतही नाही असं झालं. कुणाला ट्रोलिंग नाही, माझ्या घरच्यांना नाही ऐकायला लागली आणि मला जर मी ऐकली असेल तर मी ऑन the spot मी तिकडच्या तिकडे त्याला शांत करते. हे किस्से माझे खूपच फेमस आहेत. पण राहिला प्रश्न, जसं तुम्ही मला काय विचारलं, मी सॉरी विसरले.
घरच्यांना विरोध?
नाही, घरच्यांचं तर नाही.
हम्म.
आणि काहीतरी तुम्ही मला विचारलं. हा, घरच्यांनी सपोर्ट म्हणजे घरच्यांमुळे मी आज इकडे आहे. माझे पप्पा स्वतः डिरेक्टर होते मराठी नाटकांचे, तर त्यांच्या रक्तातलं ते माझ्यात आलेलं जीन्स मधून. आणि अ, पप्पा डिरेक्ट असल्यामुळे तर काय प्रश्नच नाही. त्यामुळे म- म- घरच्यांचा फुल सपोर्ट होता मला तर.
आणि आजकाल lavni बघायला महिला देखील येतात, त्या देखील शिट्ट्या बिट्ट्या वाजून फुल.
अगदी अगदी अगं अगदी अगदी.
सो तो अनुभव कसा वाटतो? म्हणजे आता महिला देखील आपल्या ह्या कार्यक्रमाला येतात आणि एक खूप भारी वाटत असेल की यार आता महिला पण यायला लागल्या.
ताकद वाटते ती ताकद ऍक्च्युली बघायला गेलं ना ती ताकद वाटते. कारण मी तेव्हापासून सुरू केलंय जेव्हा अं, बायका नाही यायच्या, तेव्हा नसायच्या बायका. म्हणजे आमच्या लावणीच्या शोला तर पहिल्या दोन लाईन तर फिक्स असतात की हीच लोक दिसणार, हेच चेहरे, मग त्याच्यानंतर मागे कोण वेगळी लोक बसलेली असतील तर. पण हळूहळू ना सखी कला मंच म्हण किंवा आणखीन लोकमत सखी काय आहेत ते, ह्या लोकांनी काय केलं ना की आणि सुरेखाबाईं, सुरेखाबाईंच्या शो पासून ती सुरुवात झाली की बायकांसाठी स्पेशल लावणीचे कार्यक्रम. का तर तेव्हा बायका यायला घाबरायच्या पुरुषांसोबत, की पुरुष असे हल्ला गुल्ला करतात, मग बायका कशा करणार, मग बायकांच्या मनात इच्छा असून पण त्या करू शकत नव्हत्या. मग ते हळूहळू बायकांसाठी स्पेशली शो लागत आले. मग मी आता जेव्हा स्पेशली लेडीजसाठी शो करते तेव्हा तुला ख- खोटं वाटेल पण त्या हातात गजरे बांधून येतात. प्रत्येकीच्या हातात गजरा असतो, शिट्टी वाजवतात तर शिट्ट्या घेऊन येतात, खोट्या शिट्ट्या घेऊन येतात आणि काय काय गिफ्ट्स घेऊन येतात की आम्हाला हे करायचं होतं कधीपासून, आत्ता तो चान्स मिळाला आणि तो सोडणार नाही.
शिट्टी असते. शिट्ट्या घेऊन येतात.
जे प्रत्येकीमध्ये एक लावण्यवती दडलेली आहे प्रत्येक स्त्रीमध्ये, मग ती नॉर्मल असो किंवा ती सेलिब्रिटी असो किंवा ती कोणीही असो, तिच्यामध्ये एक लावण्यवती दडलेली आहे.
हम्म.
प्रत्येकीला वाटतं ना नाचावं, प्रत्येकीला वाटतं अदा करावं. कुठेही करा तुम्ही, तुमच्या बेडरूम मध्ये करा, बाथरूम मध्ये करा. आज आपणही बोलतो की मी बाथरूम सिंगर आहे यार, मला असं गाता येत नाही, पण मी बाथरूम सिंगर आहे, मी माझ्या बाथरूम मध्ये गाते. तसंच प्रत्येक प्रत्येक बाईमध्ये एक लावण्यवती दडलेली, प्रत्येक स्त्रीला आज lavni करायची आहे, नाचायचं आहे. आणि मी माझ्या शो मध्ये नेहमी सांगते की तुम्ही मन खोलून करा, जे तुम्हाला करायची इच्छा आहे ती मनाने करा आणि तेव्हाच्या तेव्हा करा, की पुढे जाऊन तुम्ही पश्चाताप करू नका की मला काही करायचं राहिलं. जे वाटेल ते करा.
बरं, लाईव्ह सिंगिंग देखील तुम्ही खूप छान करता. अगदी lavni गाता खूप ऑन स्टेज आणि हा एक वेगळाच म्हणजे अं, खूप कमी बघायला मिळतो.
हम्म. हम्म, हम्म.
एक छोटासा त्याच्यातला नजराणा आता आमच्यासाठी.
बापरे, अरे बापरे, गायला नका लाव रे. <laughs> Okay fine. माझी जी सगळ्यांना आवडती lavni आहे, ज्या लावणीमुळे मी घराघरात पोचले आणि आकांक्षा कदमचं द akanksha kadam झालं, तीच lavni मी गाईन. <clears throat> कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान.
वा बाई.
आणि प्रेक्षकांना काय सांगाल जाता जाता? आमंत्रण द्या शोचं.
वाव, दे धनश्री.
अं, नक्की या कार्यक्रमाला आमच्या अं, मज्जा करा, अं, फुगडी खेळा, कारण आमच्या कार्यक्रमात अं, बऱ्याच नवीन आर्टिस्ट आता प्रेझेंट होत आहेत कार्यक्रमातून. आमच्या विभूती आहे, त्याच्यानंतर अं, अं, भाविका आहे, त्याच्यानंतर नेहा आहे, या आमच्या कलाकारांची नावं आहेत आणि प्रत्येक प्रत्येकाच्या जागेवर हिरोईन्स आहेत त्या. अं, भाविकाचा आमच्या एक नवीन सिनेमा येतोय आता अं, सत्यभामा म्हणून, तर हा सिनेमा सगळ्यांनी चित्रपटगृहात बघायला जा, सगळ्यांनी खूप गर्दी करा.
येस, अपकमिंग ऍक्ट्रेस आहे ती.
जसं आमच्या हा आणि आमच्या कार्यक्रमाला जसं येतात तसं त्याच्या तिच्या फिल्मला गर्दी करा.
येस,
त्याच्यानंतर अं, विभूती जी आहे ती नाटकांमध्ये तुम्हाला दिसत असते. त्याच्यानंतर नेहा जी आहे ती ढोलकीच्या तालावरला ब- बऱ्याच एपिसोडमध्ये तुम्हाला दिसलेली आहे. सो आणि आम्ही दोघी आहोतच अं, त्यांच्या बरोबरी बर- बरोबरीने हा अ, काम करायला.
सपोर्ट करायला आहोतच आम्ही.
सो आमचा हा असा अनोखा वेगळा कार्यक्रम बघायला या. आणि हा याचं जे अ, नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे ते संतोष भांगरेने केलेलं आहे. सो संतोष भांगरेचं नाव तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेलं असेल. आता तो फिल्मला कोरिओग्राफ करतोय, सिरियल्सला कोरिओग्राफ करतोय. सो आता तो खूप वर्षानंतर एका वेगळ्या ढंगात आलेला आहे. सो त्याची कोरिओग्राफी बघायला या. आणि अ, हा म्युझिक अमीर हडकर करता आहेत.
म्युझिक.
अमीर हडकरला तुम्ही सगळे बघतच आहात, ऐकत आहात हास्य जत्रामधून. सो हेही म्युझिक त्यांनीच केलेलं आहे. त्याच्यानंतर श्रेयस अ, आहे, तो असिस्ट केलेला आहे त्याने. त्याचं रॉक्स म्हणून अ, एक वेगळा कार्यक्रम आहे. सो तो थोडासा रॉक्स तो आमच्या कार्यक्रमात घेऊन आलेला आहे. असे मस्त एक एंटरटेनमेंट आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. सो सगळ्यांनी या folk lavni rokcs बघायला.
नमस्कार, thank you.
धन्यवाद.